नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की कोणत्या व्यक्तींच्या कधीही पाया पडू नये. तर मंडळी, तुम्ही म्हणाल की पाया पडणे ही आपली संस्कृती आहे आणि तुम्ही असे का सांगता? हे सांगण्याचा उद्देश फार महत्त्वाचा आहे. आपण देवाच्या पाया पडतो, आपण आपले गुरुजन असतील त्यांच्या पाया पडतो, आपल्या आईवडिलांच्या पाया पडतो, साधू संतांच्या पाया पडतो, कारण ते आपल्याला आशीर्वाद देतात. थोरा मोठ्यांच्या पाया पडल्यावर आपल्याला चांगला आशीर्वाद मिळेल अशी आपली भावना असते आणि श्रद्धासुद्धा असते. जेव्हा आपण पाया पडतो तेव्हा आईवडील, शिक्षक हे आपल्या डोक्यावर किंवा पाठीवर हात ठेवतात, तेव्हा त्यांच्या चरणस्पर्शाने आणि डोक्यावर ठेवलेल्या हातामुळे सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. या सकारात्मक ऊर्जेमुळे, त्याच्या प्रेमामुळे आपल्याला यश मिळते किंवा आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे पाया पडण्याचे किती महत्त्व आहे हे तुमच्या लक्षात आले असेल. पूर्वी विद्यार्थी शाळेत जाताना, घरी आले असताना आईवडिलांच्या, ज्येष्ठांच्या पाया पडत, परीक्षा असेल तेव्हाही पाया पडून आशीर्वाद घ्यायचे. आज हे चित्र फारच दुर्मिळ झाले आहे, परंतु संस्कारी घरामध्ये आजही काही मुले रोज आईवडिलांच्या पाया पडतात. अलीकडे पाया पडण्याची पद्धतसुद्धा इतकी बदलली आहे की लोकांना खाली वाकायचा कंटाळा येतो. फक्त हात लावून पाया पडण्याची ॲक्टिंग करणारी मंडळी जास्त दिसून येतील. पाया पडण्याचे म्हणजे चरण स्पर्श करण्याचे खूप फायदे आहेत. भगवान श्रीकृष्णाने सुदाम्याचे चरण स्पर्श केले होते. कन्यापूजा असेल किंवा मुलगी लग्न लागून जेव्हा सासरी निघते त्यावेळेसुद्धा तिचे पाय धुवून दर्शन घेतात. ज्येष्ठांच्या पाया पडल्याने आपल्याला आशीर्वाद मिळतो, परंतु अशा काही व्यक्ती आहेत की त्यांच्या कधीही पाया पडू नये. तुम्ही पाया पडल्याने सर्वांचाच आशीर्वाद मिळतो असे नाही किंवा सर्वच तुम्हाला चांगला आशीर्वाद देतील असेही नसते. त्यामुळे आपले जे शत्रू असतात किंवा आपले विरोधक असतात, तसेच ज्यांच्यामध्ये आपल्याबद्दल द्वेषभावना आहे अशा मंडळींच्या कधीही पाया पडू नये, कारण अशा मंडळींमध्ये सतत नकारात्मक विचारामुळे आलेली नकारात्मक ऊर्जा चरणस्पर्श करताना प्रवाहित होऊ शकते. त्यामुळे आशीर्वाद मिळण्याऐवजी नुकसान होण्याची किंवा अपयश येण्याची जास्त शक्यता असते. पाया पडताना अनोळखी व्यक्तींचाही कधी पाया पडू नये, कारण त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती नसते. जे लोक चारित्र्यहीन असतात, भ्रष्ट असतात, अधर्मी असतात किंवा जे वाईट मार्गाने संपत्ती कमवतात किंवा जे लोक अनैतिक मार्गांचा अवलंब करतात अशा लोकांच्यासुद्धा कधीही पाया पडू नये. त्यामुळे आपली प्रगती थांबू शकते, आपले अडथळे आपल्याला निर्माण होऊ शकतात. वयाने मोठ्या असलेल्या मंडळींच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. थोरा मोठ्यांचा कधीही अपमान करू नये, कारण आपण नेहमी म्हणत असतो कोणाचा आशीर्वाद कधी कामाला येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे मंडळी, तुमच्या लक्षात आले असेल की पाया पडणे, चरणस्पर्श करून आशीर्वाद मिळवणे महत्त्वाचे असले तरी काही लोकांच्या पाया पडून अनर्थ ओढून घेऊ नये. नकारात्मक विचारांच्या माणसांचा आशीर्वाद असा असतो की त्यामुळे आपल्याला यश मिळणे तर दूर राहते, परंतु कार्यात अडथळे किंवा अपयश मिळते. अशा प्रकारचे नवनवीन वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.